बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ती आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला आहे. काय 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 मी काय बोललो, मी ऐका, मी काय बोललो, मी तुम्हाला सांगितलं, हांडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये होते ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता. मी कुठं नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना काँग्रेस पक्षातून बाहेर काढण्यात येईल, काँग्रेस पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
एक मिनिट, संख्या किती आहे? संख्या किती आहे ज्यांच्यावर तुम्ही अशी संख्या?
आपल्याला ते सगळी मी सांगितलं आम्हाला. अरे बाबा, एक
आपल्याकडे
आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेले, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्या समोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.